का भरकटत आहेस, सावर स्वतःला, मी तुझाच आहे, ठणकावून सांग तुझ्या मनाला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज हा श्रीपाद प्रभूंचा संदेश तुमच्या समोर येणे म्हणजे निव्वळ योगायोग नाही, तर तो स्वामी महाराजांनी तुमच्या समोर पाठवलेला आहे. जर का हा संदेश पुढील 2 मिनिटे तुम्ही शांतपणे ऐकलात तर तुमची पुढील 50 वर्ष सुखाने जातील. म्हणूनच हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आणि तुम्ही स्वामी महाराजांचे भक्त असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. आपले पुण्य आहे म्हणून आपण गुरुसेवेत आलो आहोत. आता आपल्याला गुरु बँकेत अनन्य भक्तीचे खाते खोलायचे आहे आणि हे अनंत भक्तांच्या खात्यात गुरुनामाची ठेवी जमा करायची आहे. या बँकेचे चालक मालक स्वतः परब्रह्म ब्रह्मांड नायक आहेत. हे नावाची ठेवी कधीच बुडणार नाही, उलट लाखो पटीने वाढून परत येणार आहे. खरोखर परमेश्वर भगवंत भक्ताचे मन पाहतो, त्याचा भाव पाहतो. एरवी तो त्याच्या जवळच असतो. जो श्रद्धेने परमेश्वराचे चिंतन करतो त्याला भगवंत जवळ राहून मदत करतो. तो मदत करायला नक्कीच येत असतो आणि याची खात्रीसुद्धा देत असतो. आपल्या घरात कोणीतरी आहे याबद्दल तुम्ही खात्री बाळगा. त्याला तुम्ही आपले सुख दुःख सांगा. दिवसासाठी एकदा तरी गुरु पुढे उभे राहून त्याला अनन्य भावाने शरण तुम्ही जा. तुमचा संपूर्ण दिवस हा आनंदात जाईल आणि तुमचे दुःख दूर होईल, चिंता दूर होईल. भगवंताची मनापासून प्रार्थना करावी. आपल्याला तो बरोबर मार्ग दाखवत असतो. आपण अंधारामध्ये वाट चालत असताना एक क्षणभरची आपल्याला नक्कीच विसावा भेटत असतो आणि त्या विसाव्यात आपल्याला स्वामी महाराजांची साथ भेटत असते. पुढचा रस्ता आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे मनापासून भगवंताचे स्मरण करा. भगवंताचे स्मरण केले तर पुढच्या मार्गाचे आपल्याला आपोआपच ज्ञान मिळत असते.
ज्याच्या प्रपंचामध्ये पाठीराखा परमात्मा आहे त्याचा तोच परमात्मा होतो. सद्गुरु दर्शनाने पूर्ण जी पापे असतात ती जळून जातात. तुमची पुढची काळजी सद्गुरू घेतात तेव्हा पाठीमागची आठवण काढत तुम्ही बसू नका आणि काळजी करू नका. समाधानी आणि आनंदात राहा. तुमची गुरूंवरती विश्वास असेल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार बनता. म्हणून नक्कीच हा संदेश तुम्ही शेअर करा. भगवंत स्वतः अनंत रूप घेऊन असतात. जे रूप आपण त्याला द्यावे तेच रूप त्याचे असते. यासाठी आपण कोणत्याही रूपामध्ये त्याचे ध्यान जर का केले, नाम घेत असताना रूपाचे ध्यान सूक्ष्म रूपाने आज जागृत असते. म्हणूनच जे आपण नाम करतो ते विश्वासाने करावे, अडून बसू नये. नामस्मरण करण्याचा हट्टच ठेवावा असं नाही. जिथे आहोत, ज्या परिस्थितीत आहोत तिथेच डोळे बंद करून महाराजांचे स्मरण करावे. मनुष्य रूपात आलो आहोत ते आनंदी राहण्यासाठी, चांगले कर्म करण्यासाठी. मनुष्य देहात परमात्माची ओळख करून घेणे हे होय. तोंड गोड करण्यासाठी जशी साखर हवी लागते तसे आनंद प्राप्त करण्यासाठी नाम घ्यावे लागते. पुष्कळ सुख म्हणजे कायमची सनातन सुख होईल. ते सनातन वस्तूपाशीच म्हणजेच भगवंतापाशीच असते. आपण भगवंताचे झाल्यास सुखी होऊ. भक्त झाल्यावर मनुष्य जे आनंद ज्याला जो प्राप्त होतो तो आनंद वर्ण करून समजणार नाही. परमात्म्याचा आनंद अखंड मिळावा, मी त्याचा व्हावा ही दृष्टी ठेवून नामस्मरण करावे, शंका न ठेवता. या गोष्टी फार चिवट असतात, त्या मरता मरत नाहीत. शिवाय काही शंका आश्रयाने आणि अनुभवाने नाहीशा होतात. म्हणून मनात कधी शंका आणू नये, सतत नाम घेत राहावे. नाम घेतल्याने मन स्वच्छ आणि सुंदर होत जाते. हे सर्व शंका आपोआप विसरून जातात.
पैसा गेला म्हणून काही अब्रू जात नाही. आपले अब्रू आपल्या आचरणावर अवलंबून असते. पैसा आला तर भगवंताच्या इच्छेने आणि गेला तर भगवंताच्या इच्छेने, असे म्हणून आपले समाधान बिघडू देऊ नये. पैसा हा नेहमी नीती धर्मानेच मिळवावा. तो वाटेल त्या मार्गाने, वाईट मार्गाने मिळवू नये. पैसा आल्यामुळे जर काळजी वाटू लागली तर तो पैसा दूर केला तर चालणार नाही का? पैसा टाकून देऊ नका, पण पैशाच्या प्रेमातही राहू नका. जीवापाड श्रम करून जो कमवायचा तोच जर दुःखाला कारण होऊ लागला तर त्याचा काय उपयोग? आपल्या अंगातला रक्त काढून ते तपासून आपल्याला कोणता रोग झाला आहे हे डॉक्टर पाहतात. त्याचप्रमाणे आपले चित्त कुठे गुंतले आहे हे आपण स्वतः पाहावे. तो आपला रोग आहे आणि त्या रोगाला आपणच नष्ट केले पाहिजे. म्हणजे भगवंताच्या नामात मन रमवावे. श्रीपाद प्रभू म्हणतात की बाळा, माझे नामस्मरण तू कर, माझे चिंतन कर, मी तुझे सर्व चिंता दुःख आता दूर करणार आहे. कारण तू माझा प्रिय भक्त आहेस. मी कोठेही गेलेलो नाही, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे बाळा. विश्वास असल्यास लव्ह you God type करा. आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कारण स्वामींवरती जो विश्वास ठेवतो तो असंख्य सुखाने आनंदित होतो. कारण स्वामी नामातच सर्व काही आहे. स्वामी चराचरात व्यापून आहेत. स्वामी वारा आहेत, स्वामी पाणी आहेत, आकाशही स्वामीच. पक्षाच्या कंठातून निघालेली शिळही स्वामीच. गाणगापुरात, कैलासावर, गरुडावरही स्वामीच. स्वामी कोठेही गेलेले नाही. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.